नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बंद घराचे कुलूप कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्याने रोख 20,000 रुपयांसह सोन्या चांदीचे दागिने असे सुमारे 7 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना आज उघडकीस आली. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या रामनगरमध्ये रोहन मल्लिकार्जुन पिसे हा आपल्या आईसह राहत होता. तो आपल्या आईसह मंगळवार दिनांक 13 रोजी कामानिमित्त नागपूरला गेला होता. नागपूरमधील कामे आटोपून तो आज घरी आला असता घराचा मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा उचकटलेला आणि आतील कपाटातील साहित्य विस्कटलेले दिसले. याबाबतची घटना त्यांनी तात्काळ पेठवडगाव पोलिसांना कळवली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ठसे तज्ज्ञांसह श्वान पथकालाही पाचारण केले होते, पण श्वान हे बंगल्याच्या परिसरातच घुटमळले. रोहन पिसे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याने मंगळवार दिनांक 13 ते गुरुवार दिनांक 15 रोजी सकाळी 8 या वेळेत घरामध्ये चोरी केली असून चोरट्याने रोख 20,000 रुपयांसह सोन्याचे 2 नेकलेस, सोन्याची एक चेन, सोन्याचे एक मणिघंटन, सोन्याचे एक मिनी मंगळसूत्र, सोन्याच्या कानातील टॉप्स असे सुमारे 7 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार पेठवडगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे.